dapoli तालुक्यातील दाभोळ कुंभारवाडी लगत असलेल्या बाईटवाडी सोमेश्वर मंदिरात शिवशंभूचा नाद दुमदुमला आहे. येथे महाशिवरात्री निमित्त भाविकांनी प्रभूंचं दर्शन घेतलंय. या कार्यक्रमाची सुरुवात प्रभूंवर अभिषेक करून झाली. यावेळेस अभिषेकासाठी लहू काष्टे दाम्पत्य यांची निवड करण्यात आली. यावेळेस प्रवीण वैद्य यांनी पौराहित्य केलं. या निमित्तानं सोमेश्वर मंदिरात विविध कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं. मंदिरात प्रभूंच्या गाभाऱ्यात शिवपिंडी सभोवताली फुलांची आरास करण्यात आली होती. मंदिराभोवती विद्युत रोषणाई करण्यात आली होती. तसेच शिवशंभूंच्या प्रतिमेची मंदिरात रांगोळी देखील काढण्यात आली होती. महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी येथे सोमेश्वर मंदिरात श्री सत्यनारायणची महापूजा देखील आयोजित करण्यात आली. या महापूजेचा आणि महाप्रसादाचा लाभ भाविकांनी घेतला. हा महाशिवरात्री उत्सव यशस्वी होण्यासाठी वाडीतील नवोदय मित्रमंडळाचे पदाधिकारी कृष्णा भडवळकर, विठ्ठलबाई, राजेश चोरगे, शैलेश चोरगे यांच्यासह अनेक जणांनी मेहनत घेतली.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.